नमस्कार सर्वांना. शाळा सुरू झाली आहे तर काहीतरी डबा स्पेशल मेनू व्हायलाच हवा, म्हणून आपण बनवतो आहे आप्पे. तर मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला इंग्रेडियंट्स घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण घेतले आहे चणा डाळ 1 ग्लास, उडद डाळ 1 ग्लास आणि तांदूळ 3 ग्लास. हे स्वच्छ धुवून आपल्याला 4 ते 5 तास याला भिजत घालायचं आहे आणि थोडा वेळ रेस्ट करू द्यायचा आहे. त्यानंतर आपण हे सगळे धान्य बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या पॉटच्या साहाय्याने याला थोडं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे आणि ह्याला दुसऱ्या दिवशी सकाळी करायचं असेल तर आधीच्या दिवशी हे टाकून ठेवायचं आहे आणि रात्रभर याला भिजू द्यायचं आहे किंवा हे 5 ते 7 तास झाल्यानंतर हे आपण हे करू शकतो. त्यानंतर बघा किती व्यवस्थित असं स्पंजी हे बॅटर झालं आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट या ठिकाणी मी फोडणी घालणार आहे. तर बघा हे सगळे आपण बारीक करून घेतलं आहे. नंतर आपण कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालणार आहोत आणि सगळे इंग्रेडियंट्स बारीक करून टाकणार आहोत. थोडी चिमूटभर हळद या ठिकाणी आपण टाकणार आहोत. नंतर हे असं व्यवस्थित बॅटर मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये तयार केलेली फोडणी आपण टाकून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे ही फोडणी टाकून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपण आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत. तर आप्पे पात्राला व्यवस्थित तेलाने ग्रीस करायचं आहे. त्यानंतर यामध्ये सगळे आप्पे टाकून याला दोन्ही साईडने आपण शेकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले डब्याचा मेनू या ठिकाणी तयार होणार आहे. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा डब्याच्या मेनूसाठी हा मेनू उत्तम असा आहे. मुलांच्या पोटामध्ये डाळही जाईल आणि पौष्टिकही खातील आणि बाहेरचं काही खाल्ल्यापेक्षा घरातलं खाल्लेलं कधीही उत्तम. बाहेर वातावरण इतकं घाणेरडं झालं आहे की आपण खाऊच शकत नाही बाहेरचं, म्हणून हा घरातील मेनू नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.